बातमी आहे महत्त्वाची. राज्यातील निवासी डॉक्टर पुन्हा एकदा संपावर जाणार आहेत. राज्यभरातील निवासी डॉक्टरांनी शासनाच्या उदासीन भूमिकेविरोधात 7 फेब्रुवारीपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा रुग्णसेवा ढासळण्याची ही शक्यता वर्तवली जात आहे. निवासी डॉक्टरांची केंद्रीय संघटना मॉडने यापूर्वीही वारंवार पाठपुरवठा करून मागण्यांची पूर्तता होत नसल्याचे समोर आले आहे आणि प्रत्यक्षात केवळ तोंडी आश्वासनानंतर या डॉक्टरांची समजूत देखील घालण्यात आल्याचे दिसून आले होते. मात्र दुसरीकडे हे मूलभूत प्रश्न अजूनही सुटले नसल्याने यापूर्वी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत 4 ऑक्टोबर 2023 रोजी झालेल्या बैठकीनंतर त्यांनी या समस्या सोडवण्याचे तोंडी आश्वासन दिले होते. मात्र याची स्थिती जैसे थी आहे. त्यामुळे निवासी डॉक्टरांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या वर्षी जानेवारीमध्ये संप करण्यात आला होता. त्यावेळी सर्व मागण्या या मान्य करण्याचे आश्वासन देखील त्यावेळी सर्व मागण्या मान्य करण्याचे आश्वासन मिळाल्याने संप मागे घेण्यात आला होता. मात्र वर्ष उलटले तरी सरकारकडून ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. माड संघटनेने दिलेल्या माहितीनुसार या सर्व गोष्टींमुळे निवासी डॉक्टरांमध्ये कमालीची नाराजी देखील आहे. त्यामुळे डॉक्टर नक्कीच संपावर जाणार आहेत.